नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आकाश मोटर्समधून आज आम्ही एक छोटीशी ऑफर आणि लागणारे साहित्य म्हणजे आपल्याला गणपती उत्सव आणि दसरा उत्सव. दसऱ्यामध्ये आपल्याला सोयाबीन काढण्यासाठी येत आहे, उडीद काढण्यासाठी येतो, हरभरा काढण्यासाठी येतो, मूग काढण्यासाठी येतो, गहू गहू काढण्यासाठी येतो. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये सोयाबीन जास्त पीक घेतले जातं आणि सोयाबीनला पीक जास्त घेतल्यामुळे काय होतं की दसरा हा दसरा उत्सवामध्ये पाऊस खूप असतो. पावसामध्ये काय होतं की सोयाबीन काढायला मजूर भेटत नाही. मजूर न मिळाल्यामुळं एकरी काही पिळवणूक घेतात, कोणी पाच हजार घेते, कोणी सात हजार घेते, आठ हजार घेते. टायमिंगला मजूर मिळत नाही. मजूर न मिळाल्यामुळे सोयाबीन काढणीच्या बाहेर जाते, मग शेंगा फुटायला लागतं, शेतकऱ्याचं नुकसानही होतं. तसं आम्ही किसान क्रॉपचं शॉर्ट रिपर बारा झिरो एक हा रिपर आम्ही चार पाच वर्षापासून विकत आहोत. विकत असताना हा हा जो जो दिसतोय तुम्हाला रिपर बारा झिरो एक शॉर्ट रिपर, हा जमिनीपासून अर्ध्या इंचाहून सोयाबीन कट करणार आहे आणि कमीत कमी बारा इंचाचं झाड असेल तर व्यवस्थित कापणी करून बाजूला फेकलं जातं. त्याचबरोबर हा ताशी एक लिटर म एक लिटरमध्ये दोन तास चालतो. दोन तासामध्ये कमीत कमी एक एकर किंवा दीड एकर हा चालवणाऱ्यावर आहे. जर चांगला फास्ट चालवणार असेल तर एक एका लिटर एका तासामध्ये एक एकर काढतो. तर आपण कमीत कमी दोन तासामध्ये एक एकर धरूया, म्हणजे शंभर रुपयामध्ये एक एकरची सोयाबीन कापणी कापणी करून पडते. त्याचबरोबर हा पाच पाच लिटरमध्ये दिवसभर चालतो. दिवसभरामध्ये कमीत कमी कसाही चालणार असला तर सहा ते सात एकर सोयाबीन कापणी करून पडते. म्हणजे एकरी आपल्याला कापणीचा खर्च शंभर रुपये येतो, फक्त गोळा करायचा आहे. आणि त्याचबरोबर हा इंडियन मेडचा रिपर आहे, एवढा हेवी आहे की की तुम्हाला मेंटेनन्स हा कुठलाच विषय नाही आहे. आणि काही रिपर मार्केटमध्ये मार्केटला येत आहे, कुणाचे ह्याच्यामध्ये येत आहे बेल ड्राईव्हमध्ये. बेल ड्राईव्हमध्ये आल्यामुळे काय होतं की जास्त ऑपरेट होतो. ऑपरेट झाल्यामुळं शेंगाला मार लागतो, मार लागल्यास शेंगा फुटल्या जातात. तसं हा गिअर ड्राईव्हमध्ये आहे आणि ह्याला चेन सिस्टीम आहे. त्याच्यामुळे काय होतं, हा सॉफ्ट चालतो. सॉफ्ट चालल्यामुळे काय होतं, शेंग शेंगेला कुठलाही मार लागत नाही. आणि दुसरा विषय असा आहे की चालवताना एवढा सोपा आहे की ह्याला कुठ कुठलाही व्यक्ती चालवू शकतो. आपल्याला ह्या शेतातून त्या शेतात न्यायचं आहे, फक्त असं धरून चालायचं आहे. हा चालला तर आपण ह्या शेतातून त्या शेतात जाऊ आणि ह्या सरीतून त्या सरीत वळायचं आहे. तर सिंगल ब्रेक रिपर आहे. हा दाबला की जागेवर टर्न होतो, इकडला दाबला की जागेवर टर्न होतो. आणि गिअर ड्राईव्हमध्ये एकदम सोपं आहे, चालवण्यातही सोपं आहे.
आणि त्याचबरोबर आज आपण हा जर आता आमच्या मागल्या व्हिडिओला आपण पाहिलेलंच आहे की भरपूर सोय रिपरचे आम्ही व्हिडिओ टाकलेले आहेत. पण आता दसरा आणि दीपावली, दसरा आणि गणपती उत्सव हा सोयाबीन आणि उडीद मूग कापणीचा दिवस आहे. त्याचबरोबर आम्ही छोटीशी ऑफर आपल्या शेतकऱ्यासाठी घेऊन आलो आहे आकाश मोटर्सकडनं. बारा झिरो एक रिपरवर आपण एक लाख पंचवीस हजारामध्ये घरपोच सेवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या तिथं देणार आहोत. त्याचबरोबर आम्ही काही शेतकऱ्यांना असे आम्ही आ- गेल्या वर्षी अडचणी पाहिल्या की पावसाचे दिवस असतात, बांधावर गवत होतं, कुठेही गवत होतं किंवा झाडं येतात, ते कापणीसाठी खूप त्यांना त्रास होतो. म्हणून आम्ही एक छोटासा ब्रश कटर चांगल्या हेवी क्वालिटीचा तीन बिलेट सहित आज आम्ही शेतकरी राजाला एक पंचवीसमध्ये ब्रश कटर, रिपर आणि घरपोच सेवा ही देत आहोत. तरी आपल्याला कुठलाही पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करा. खालील नंबरवर दिलेला आहे एक्क्याण्णव शेहेचाळीस चारशे शेहेचाळीस चारशे शेहेचाळीस ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकाहत्तर एकावन्न एकावन्न. धन्यवाद.